गांधीनगर ग्रामपंचायतीचे दलबदलू सरपंच संदीप पाटोळे आणि त्यांच्या एका सहकाऱ्यानं स्वतःची निष्क्रियता आणि मनमानी कारभार लपवण्यासाठी नुकताच काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. लोकनियुक्त सरपंच पाटोळे यांनी जनतेचा विश्वासघात केलाय, त्यामुळे जनतेच्याच माध्यमातून त्यांना धडा शिकवण्यात येईल, असा इशारा विद्यमान सदस्य रितू लालवाणी, रवी मलाणी यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. त्याचबरोबर सरपंच पाटोळे यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली जाईल, असंही यावेळी सांगण्यात आलं.
गांधीनगरचे सरपंच संदीप पाटोळे यांनी एका सदस्यासह काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. 20 महिन्यांपूर्वी भारतीय जनता पक्ष आणि स्थानिक भारतीय सिंधू सभेच्या आघाडीतून पाटोळे लोकनियुक्त सरपंच म्हणून विजयी झाले. मात्र त्यांच्या पक्षांतरामुळे ग्रामपंचायत सदस्यांमध्ये मोठा असंतोष निर्माण झालाय. शिवाय पाटोळे यांना सरपंच करण्यात ज्यांनी पुढाकार घेतला त्यांनाही आता गांधीनगरचे रहिवासी जाब विचारत आहेत. या पार्श्वभूमीवर आज माजी सरपंच आणि विद्यमान सदस्या रितू लालवाणी, रवी मलाणी यांच्यासह अन्य सदस्यांनी पत्रकार परिषद घेतली. गेल्या 20 महिन्यात पाटोळे यांनी जनतेचा कोणताही प्रश्न सोडवला नाही, त्यांच्याशी संपर्क ठेवला नाही, मनमानी कारभार केला. केंद्र सरकारच्या वित्त आयोगाकडून खासदार dhananjay mahadik, माजी आमदार अमल mahadik, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका mahadik यांच्या प्रयत्नातून निधी मंजूर झालाय. त्याचंही फुकटचं श्रेय सरपंच संदीप पाटोळे लाटत आहेत, असं रितू लालवाणी आणि रवी मलाणी यांनी स्पष्ट केलंय.
त्यांची जे भ्रष्टाचारची कारोबार चालू होते, चुकीचे कामाची कारोबार चालू होते, ते लपवण्यासाठी आज ते पक्ष बदललेला आहे. त्यांनी मुद्दा पब्लिकच्या समोर DCचा ठेवलेला आहे. DSCचा ॲक्च्युली पाठपुरावा जे केलेला आहे ते आमचे अमल साहेब आहेत, मुन्ना साहेब आहेत, वहिनी साहेब आहेत. 1.5 वर्षापासून त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. आज बरोबर टायमिंगला ज्यावेळी यश मिळत होता, बरोबर त्यांनी टायमिंगला स्वतःला वाचवायसाठी त्यांनी पक्ष बदललेला आहे, प्रवेश केलेला आहे दुसरीकडे. आज जे गांधीनगर लोकांनी विश्वास ठेवून त्यांना उमेदवारी दिली, सरपंच म्हणून त्यांना खुर्चीवरती बसवलं, हेच गांधीनगरच्या जनतेकडे ताकद आहे, त्यांना परत खुर्चीवरनं खाली आणू शकतो.
सरपंच संदीप पाटोळे यांच्या विरोधात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे अनेक तक्रारी दाखल झाल्यात. मात्र केवळ राजकीय दबावामुळे त्यांच्यावर कारवाई होत नाही. पण यापुढं आपण गप्प बसणार नाही. पाटोळे यांच्यावर कारवाई होईपर्यंत पाठपुरावा केला जाईल, तसंच त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल, असंही यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला युवराज अडवाणी, किशन वधवा, लक्ष्मी दमेजा, सरिता कटेजा, दीपक जमदानी उपस्थित होते.